नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत राजमुद्रा आणि संविधान फलक झळकला. रमेश उबाळे यांनी महसूल अधिकाऱ्यांचे केले अभिनंदन. कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या फलकावरील राजमुद्रा बसवण्याबरोबरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा फलक लावल्याबद्दल प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोहडे यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी सोमवारी सायंकाळी 5 वाजता शाल आणि संविधानाची प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेबद्दल अभिनंदन देखील केले. काही दिवसांपूर्वी रमेश उबाळे यांनी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये नामफलकावरील राजमुद्रा गायब झाली असल्याचे तसेच संविधान फलक न लावल्याबद्दल प्रशासनाला आंदोलन छेडण्याचा अल्टिमेटम दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाची मूळ जबाबदारी असताना देखील महसूल प्रशासनाने या विषयात लक्ष घालून तातडीने राजमुद्रा बसवली तसेच संविधान फलक लावला, त्याबद्दल रमेश उबाळे यांनी दोन्ही अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. पत्रकारांशी बोलत असताना उबाळे यांनी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचे अद्याप काम पूर्ण झाले नसल्याचे निदर्शनास आणून दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यांना अन्य बाबतीतून वेळ मिळत नसल्याने ते इमारतीकडे लक्ष देत नसावेत असा टोला लगावत त्यांनी दिव्यांग व्यक्तींसाठी तयार करण्यात आलेल्या रॅम्पकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याचे निदर्शनास आणून दिले. एकूणच सार्वजनिक बांधकाम विभागाने येत्या 2 दिवसात जर मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील उर्वरित कामे पूर्ण न केल्यास वेगळ्या स्टाईलने आंदोलन छेडले जाईल असा इशारा उबाळे यांनी दिला. त्याचबरोबर रमेश उबाळे यांची स्टाईल प्रशासनाला चांगलीच माहिती आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने आता तरी डोळे उघडावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
आज या नोकरीवरती आपण काम करतो, जो दरमहा आपल्याला पगार येतोय तो संविधान आणि संविधानामुळेच येतोय. याचा विसर उपअभियंता जे आहेत पाटील साहेब त्यांना पडलेला आहे. प्रांतसाहेब तहसीलदार साहेबांनी वारंवार सांगून देखील त्यांनी इथली काम केलं नाही. शेवटी तहसीलदारांनी आणि प्रांतसाहेबांनी राजमुद्रा व संविधान उद्देशिका लावली. ही गोष्ट मला समजल्यानंतर मी आज त्यांचा संविधान उद्देशिका व शाल देऊन सत्कार केला. तसंच या इमारतीच्या जर बाहेर पाहाल आपण, अपंगांसाठी जो रॅम्प केलेला आहे तो रॅम्पवरती अपंग चालू शकत नाही.
किंवा बाकीची पण कामं आहेत जी PWDकडून अजून पूर्ण झाले नाहीत, जसं रस्त्याचं काम असेल, अपंगांसाठीचा रॅम्प आहे त्याचं काम असेल, झाडं लावायची असतील आणि बऱ्याच गोष्टी या इमारतीतल्या अजून राहिलेल्या आहेत. तर पाटील साहेबांकडं रस्त्यांच्या जी कामं चालल्यात निकृष्ट दर्जाची, ते यातून जर काय वेळ भेटला तर त्यांनी प्रांत कार्यालय व तहसीलदार कार्यालयाला भेट द्यावी आणि इथं जी उर्वरित कामं राहिलेली आहेत ते त्यांनी त्वरित करावी. अन्यथा सगळ्यांना माहितीच आहे मग आम्ही कोणत्या स्टाईलनं आंदोलन करतो. त्यांना विनंती करतोय की त्यांनी लवकरात लवकर अपंगांसाठी जो रॅम्प केला आहे, ज्याच्यावरती अपंगाची व्हीलचेअर जाऊ शकत नाही, त्याचं काम त्यांनी तात्काळ करावं.